बंजारा समाजाचा तीज उत्सव साजरा. आज नाईकनगर हेटी व शिवरतांडा येथे बंजारा समाजाचा तीज तोडणीचा उत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रेम राठोड नाईक, कामराज जाधव, तंटामुक्त अध्यक्ष जय पवार, ग्रामपंचायत सदस्य दामेश्वर राठोड, ग्रामपंचायत सदस्य चंदन जाधव, ग्रामपंचायत सदस्य विनोद राठोड नाईक, चंदूभाऊ राठोड, स्वप्नील जाधव, वैजंता चव्हाण सरपंच, कैलास राठोड, विकास आडे ग्रामपंचायत सदस्य. या कार्यक्रमाची सुरुवात श्री संत सेवालाल महाराज यांना भोग देऊन व ध्वजपूजन करून करण्यात आली. त्यानंतर कृष्ण पूजून आणि तीज तोडणीचा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी बंजारा महिलांनी बंजारा समाजाचे सामूहिक नृत्य केले. त्यानंतर शिवरतांडा येथे बंजारा नृत्य व डफडा वाद्यावर बंजारा महिला, मुली व मुलांनी सादर केले. यामध्ये तीज महोत्सव साजरा करण्यासाठी नायक प्रमोद राठोड, कारभारी राजू जाधव, पुंडलिक जाधव, शिवाजी राठोड, नितीन जाधव, आकाश जाधव, जीवन राठोड तसेच शिवरतांडा नागरिकांनी कार्यक्रम यशस्वी करण्यास हातभार लावला.